हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण गोट पट्टीचा वापर करून एक बोटनेकमध्ये नवीन ब्लाउज डिझाईन बनवणार आहोत. तर त्याआधी ब्लाऊजचं मेजरमेंट पाहूया. इथे 14.5 इंच उंची घेतली आहे. चेस्ट साईज आहे 34 इंच प्लस 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि 32 इंच कंबर, 7 प्लस 1 इंच टक्स आणि 1.5 इंच सिलाई मार्जिन. शोल्डर इथे 7 इंच आणि आर्मोल घेतला आहे 6.75 इंच. गळा घेतला आहे 4 इंच आणि बोटनेक असल्यामुळे इथं गळ्याची खोली पण आपण 3.5 किंवा 4 इंचावर घेऊ शकतो. मी इथे 4 इंच घेतलेले आहे. आता ह्याचं बॉक्स आखून घ्यायचं आहे. आता बॉक्स आखून घेतल्यानंतर इथून वरती 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. हे अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. आता गळ्याची लेंथ तुम्हाला हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता. खालच्या बाजूने पण 4 इंचावरच मार्किंग करायचं आहे. मी इथे 11 इंच गळ्याची लेंथ घेतलेली आहे. आता हा बॉक्स पण आखून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही तुम्हाला हवा तसा ड्रॉपचा आकार देऊ शकता किंवा तुम्हाला हवा तसा तुम्ही गळ्याचा आकार देऊ शकता, पण मला इथे बिंदू गळा बनवायचा आहे म्हणून मी हा असा आकार देऊन घेतलेला आहे. पाहू शकता, हे गळ्याचं मार्किंग करून झालेलं आहे. आता याचं कटिंग करायचं आहे, पण त्याआधी आपण इथे कॅनव्हास पेपरवरती मार्किंग करून घेऊया आणि मग नंतर कटिंग करूया. तर आता आपण इथे डबल फोल्डचा कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे आणि मग त्यावरती मार्किंग करायचं आहे. आता डबल कॅनव्हास पेपरवर मार्किंग न करता अशा पद्धतीने मार्किंग जरा डार्क करायचं आणि फोल्डेड बाजू बंद बाजूकडून ठेवून अशा पद्धतीने प्रेस केलं तरीही कॅनव्हास पेपरवर मार्किंग ओढलं जातं. अशा पद्धतीने यूज करून तुम्ही फास्ट ब्लाऊज शिवू शकता. डार्क करायचं आहे जे ब्लाऊजवर मार्किंग केलेलं आहे आणि त्यावरती प्रेस केलं की असं मार्किंग ओढतं. आता आपण हे जे मार्किंग झालेलं आहे त्याला डार्क करून घेतलं आहे आणि आता ह्याचं कटिंग करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने कटिंग करून झालं आहे. आता आपण ह्याच्यासाठी अस्तर घ्यायचं आहे. अर्धा इंच एक्स्ट्रा कापड असेल असं अस्तर घ्यायचं आहे आणि मग ह्याला चारी बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. आता मी इथे प्रेस करून घेतलेला आहे आणि मग ह्याला चारी बाजूने अशा पद्धतीने कापड दुमडून घेत आहे. आता जे मेन ब्लाऊजचं कापड आहे ते सुईच्या बाजूने ठेवायचं आहे, त्यावरती अस्तरचं कापड ठेवून अशा पद्धतीने चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं जे काही ब्लाऊजचं कापड आहे ते पूर्ण कट करून घ्यायचं आहे. आता कापड कट करून झाल्यानंतर आपण जे कॅनव्हासवरती ब्लाऊजच्या गळ्याचं पॅटर्न बनवून ठेवलेलं आहे ते अशा पद्धतीने वरच्या बाजूने सेट करून घ्यायचं आहे, पिनअप करून घ्यायचं आहे आणि मग जो गळ्याचा आकार आहे त्याला कडेकडेने टीप मारायची आहे, पण त्याआधी व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने पिन करून घ्यायचे आहे आणि जे आपण खडूने मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरतीच बरोबर अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे.
बरोबर त्याच मार्किंगवर शिलाई मारायची, नाहीतर जो काही गळ्याचा आकार आहे तो पूर्ण बदलून जातो. तर जे मार्किंग केलेलं आहे बरोबर त्या मार्किंगवरती शिलाई मारून घेतलेली आहे, पाहू शकता. आता आपण या पिन काढून टाकूया आणि जो काही गळ्याचा आकार आहे तो पूर्ण कट करून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने एक क्वार्टर इंच मार्जिन सोडून मग कटिंग करायचं आहे, कारण आपण हा जो गळ्याचा भाग कट केलेला आहे त्याला नंतर छोटे छोटे कट देणार आहोत. तर इथे छोटे छोटे कट का द्यायचे, तर आपण हे कॅनव्हास किंवा अस्तर कापड जे वापरलेलं असतं त्यामुळे हा भाग थोडासा खेचल्यासारखा वाटतो आणि हा भाग खेचल्यासारखा वाटू नये म्हणून असे हे छोटे छोटे कट दिले की अस्तर आणि आपण हे जे पॅटर्न बनवलेलं आहे ते इझिली फोल्ड होतं आणि ब्लाऊजला फिनिशिंग पण गळ्याला छान येते, कापड कुठेही ओढल्यासारखं वाटत नाही. त्यासाठी असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि मग आता हे जे आहे अस्तर, मग अस्तरचं कापड आणि जे कॅनव्हास ते अशा पद्धतीने आतमध्ये लोटायचे आणि मग एकदम कडेकडेने त्यावरती दापटीप मारून घ्यायचे आहे. दापटीप मारताना पण व्यवस्थित जो कॅनव्हासचा भाग आहे तो व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करायचा आहे. हाताने फिनिशिंग देत पूर्ण गळ्याला व्यवस्थित फिनिशिंग देत मगच दापटीप मारायचे आहे. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित दोन्ही हाताचा यूज करून फिनिशिंग द्यायचे आहे. तुम्ही हवे तर एकदम व्यवस्थित फोल्ड करून मग प्रेस करून असं करू शकता, पण असं केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त हाताने व्यवस्थित फिनिशिंग द्यायची आहे आणि मग फोल्ड करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला टीप मारून झालेले आहे. आता आपण इथे पाहू शकता की आपला गळा बनवून तयार झालेला आहे. आता आपण ह्याला रेग्युलर जसे टक्स मारतो त्याच पद्धतीने टक्स मारून घेऊया. हे पहा एका बाजूचा टक्स मारून झालेला आहे. आता दुसऱ्या बाजूचाही सेम त्याच पद्धतीने टक्स मारून घ्यायचा आहे. टक्स एकदम सेंटरला मारायचे, त्यासाठी मेजरमेंट कशी करायची तर पूर्ण blouse फोल्ड करायचे, अर्धा 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडून मग सेंटर पॉईंट काढायचा आणि मग टक्स मारून घ्यायचे. आता मी इथे टक्स मारून घेतलेले आहेत. आता इथे आपण कमरपट्टी जोडून घेणार आहोत.
तर इथे कमरेची लेंथ आहे तेवढी पट्टी घ्यायची आहे, 1.25 इंच रुंद घ्यायची आहे, एका बाजूने फोल्ड करायची आणि मग अशा पद्धतीने जी फोल्डिंग केलेली बाजू वरच्या बाजूने ठेवून मग अशा पद्धतीने 1/4 इंच शिलाई मार्जिन सोडून शिलाई मारायची आहे. नंतर हा भाग उलटा करून पुन्हा एकदा टीप मारून घ्यायची आहे आणि नंतर पूर्ण पट्टी आतमध्ये घ्यायची आणि मग त्यावरती 5 नंबरची टीप मारायची आहे. अशा पद्धतीने कमरपट्टी जोडून झाली आहे. आता आपण इथे ब्लाऊजला गोट जोडून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने ब्लाऊजला हा गोट जोडून घ्यायचा व्यवस्थित. सिंपल बट मस्त ही ब्लाऊज डिझाईन खूप छान दिसते आणि जी साडी आहे तिला अशा पद्धतीने गोल्डन कलरची लेस असल्यामुळे इथे गळ्याला जर आपण गोल्डन कलरची गोटपट्टी यूज केली तर खूप छान सुंदर असा लूक येतो. त्यातमध्ये बोटनेकचा गळा आणि ही गोटपट्टी एकदम सुंदर असा blouse दिसतो. मैत्रिणींनो, तुम्हाला ही ब्लाउज डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या मैत्रिणीला सपोर्ट जरूर करा. आता मी इथे ही गोटपट्टी कमरेला पण यूज करणार आहे. आता जी शिलाई मार्जिन आहे ती सोडून मग गोटपट्टी जोडायची आहे. दोन्ही बाजूने 1.5-1.5 इंच मार्जिन सोडून मग मी इथे गोटपट्टी जोडून घेतलेली आहे, पाहू शकता. आता आपण इथे वरच्या बाजूला बटन लावणार आहोत, तर त्यासाठी छोटीशी नॉट बनवणार आहोत. तर चला चालू चालू नॉट पण बनवायची शिकवते. तर आता मी इथे 1 इंच रुंदीची पट्टी घेऊन अशा पद्धतीने टीप मारून घेतलेले आहे. आता याला आपण मशीनच्या सुईचा यूज करून कसं उलटवायचं ते पाहूया. आता जी बंद बाजू आहे त्या बाजूकडून अशा पद्धतीने सुई ओवून घ्यायची आहे, पुन्हा एकदा ओवून घ्यायची आहे म्हणजे गाठ व्यवस्थित बसते. नंतर जो सुईचा मागचा भाग आहे तो अशा पद्धतीने त्या बंद बाजूतून बाहेर घ्यायचा आहे आणि नंतर हे एखाद्या वस्तूला अडकून घ्यायचं आहे आणि मग अशा पद्धतीने कापड खेचायचं आहे. कापडाचे दोन्ही भाग नखाने अशा पद्धतीने पकडायचे आहेत आणि मग हळूहळू खेचायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने इझिली not बनली जाते. आपण लटकन वगैरे बनवण्यासाठी पण अशाच पद्धतीने नॉट बनवू शकतो. हे पहा, खूप सुंदर आणि नाजूक अशी नॉट बनते. आता इथे नॉट बनवून झालेले आहे. इथे आपण बटन लावणार आहोत, त्यासाठी ही नॉट बनवलेली आहे. आता ही नॉट आपण एका बाजूने जोडून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने एका बाजूने ही नॉट जोडणार आहोत.
आणि आता.
आपण दुसऱ्या बाजूने बटन लावणार आहोत. तर त्यासाठी मी ते गोल्डनचं बटन घेणार आहे. तुम्हाला हवं ते बटन तुम्ही यूज करू शकता. हे पहा, मी ते बटन सुई धाग्याच्या साहाय्याने लावलेलं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.